बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग पोलीस यांच्या वतीनं ग्रामसंवाद कार्यक्रमाचं वैभववाडी तालुक्यातील सांगुळवाडी इथं आयोजन केलं होतं. पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी थेट जनतेशी संवाद साधला. येथील कार्यक्रमात काय म्हणाले अग्रवाल, पाहूयात.
तसं बघितले तर पोलिसांना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक नागरिकांशी संवाद साधणे, त्यांच्याशी वेळोवेळी भेटी देणे, त्यांच्याशी जे काही अडचणी आहेत ते त्यांच्या कर्तव्याचा पार्ट आहे. पण यामध्ये ते चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध पद्धतीने झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये एक ग्रामसंवाद उपक्रम, त्यामध्ये सर्व गावांना काही ठिकाणी एस पी, काही ठिकाणी ॲडिशनल एस पी, काही ठिकाणी डी वाय एस पी, काही ठिकाणी ठाणेदार आणि काही ठिकाणी दुय्यम अधिकारी असा भेट देऊन त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ त्यांना त्यामध्ये निमंत्रित करून सर्व इतर विभागाचे जे ग्राम स्तरावरचे पदाधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, पोलीस पाटील आहेत, कोतवाल आहेत, स्थानिक विद्यालयाचे शिक्षकगण आहेत, तिथले स्थानिक डॉक्टर आहेत, त्यांना तिथे इन्व्हाइट करून त्यामध्ये आपले जे जुन जे माजी काही पोलीस अधिकारी, काही माजी सैनिक असे आहेत त्यांना पण त्यामध्ये इन्व्हाइट करून एक ग्राम स्तरावर ते जे काही गावाची अडीच अडीअडचणी आहेत किंवा जर काही समस्या नाही तरी एक ग्रामस्तरावर सुरक्षेसंदर्भात इतर गोष्टी संदर्भात एक चर्चा झाली पाहिजे आणि काही गावामध्ये सकारात्मक बदल होईल, त्यामध्ये काही चर्चेतून काही चांगला मार्ग निघेल, या हा या ग्रामसंवाद उपक्रमाचा हेतू आहे. जो आपण प्रथम टप्पा नऊ तारखे नऊ जानेवारी ते तेवीस तारखेपर्यंत असा पंधरा दिवसाचा आपण एक प्रथम टप्पा त्यामध्ये पार पडला. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांकडून एकूण दोनशे सत्याऐंशी गावामध्ये त्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये भेट देण्यात आली. जवळपास दहा ते अकरा हजार नागरिकांशी आम्ही प्रत्यक्ष संवाद साधला. त्या व्यतिरिक्त काही माजी सैनिक, माजी पोलीस अधिकारी, इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी असं त्यामध्ये उपस्थित होते. त्यामध्ये काही ठिकाणी अशा प्रकारे व्हिडिओ दाखवून, काही ठिकाणी लोकल विद्यार्थी यांना सामील करून पथनाट्य वगैरे करून आणि त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे त्यामध्ये जनजागृतीचे अभियान पण त्या, त्यामध्ये आम्ही हाती घेतले. जे आता काही जवळपास आता जे दोनशे सत्याऐंशी गाव वगळून जे काही गाव राहिलेले आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता आम्ही आजपासून पंधरा तारखेपर्यंत एक ग्रामसंवाद उपक्रमाचा दुसरा टप्पा आपण हाती घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आज आज आपण ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून करतोय.
आपण बघितले तो गाव स्तरावर तसा काही प्रॉब्लेम घडला, सपोज काही गुन्हा घडला किंवा काही छोटा मोठा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण आला तेव्हा पोलीस संपर्क करतात किंवा ग्रामस्थांकडून पोलिसांना संपर्क केला जातो. पण मला वाटतं की हे जो संवाद आहे ते शांतीच्या काळामध्ये जे आता काही नाही तरी आपण संवाद साधतो आणि एक चांगल्या वातावरणात आपण संवाद साधतोय. काही गोष्टीची घाई नाही आहे, काही असं अर्जन्सी नाही, तरी आपण काय केलं पाहिजे जे लॉंग टर्म मध्ये आपल्याला उपयोगी होईल, चाहे ते सुरक्षा संदर्भात आहेत किंवा गावाची काही किरकोळ समस्या आहे, काही वादविवाद आहेत. बरेच वेळा आपण बघतो जसं आता या गावाची लोकसंख्या जवळपास हजार आहे, दोन तीन माणसे असतात जे काही दारूचा धंदा करतात किंवा काही अंमली पदार्थांचा करतात किंवा गावामध्ये काही मानपानावरून वाद आहेत, कोणाची काही शेती किंवा त्या प्रॉपर्टीवरून वाद आहेत आणि त्यावरून थोडासा गावाचा वातावरण खराब होतो. जे काही कारवाई करण्यासारखे मुद्दे आहेत त्यामध्ये पोलिसांकडून कारवाई झाली पाहिजे. जे काही समुपचाराने मुद्दे सॉल्व्ह करता येईल ते समुपचाराने सॉल्व्ह झाले पाहिजे. जे गाव स्तरावरची यंत्रणा आहे, चाहे ते पोलीस पाटील आहे, कोतवाल आहे, तलाठी आहे, त्यांची पण यामध्ये आम्ही मदत घेतो. आणि अशा प्रकारे आपल्या गावामध्ये सर्व लोकांना तसं बघितलं तर हा गाव जसं जे प्रस्तावक महोदय होते त्यांनी सांगितले की हा गाव तसा काही जसं वादावादीचा प्रश्न नाही आहे, खूप शांतिप्रिय गाव आहे. तरी जसं आपण लॉंग टर्मसाठी आपण काय केलं पाहिजे, सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे, आपले जे पोलीस पाटील आहे किंवा तलाठी आहे त्यांचे कामासंदर्भात आपण यामध्ये त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारे आपण चांगला वृद्धी करू शकतो किंवा त्यांचा इम्प्रूव्हमेंट करू शकतो. पोलीस स्टेशनला जे बीटचे अंमलदार आहेत त्यांचा कशा प्रकारचं कामकाज आहे या संदर्भात आपण चर्चा करतो. मी जे बघितले की आता या गाव जेव्हा मी सांगितले की आता आपण दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करतो, मी सांगितले कोणातरी एक थोडा रिमोट गावातून आपण परत सुरुवात करू आणि मला सांगितले की आपण सांगुळवाडी गाव आहे, चांगला गाव आहे, तिथून या प्रोग्रामची आपण सुरुवात करू. आणि जेव्हा मी गावाची हिस्ट्री लोकांना विचार तुमच्या लोकांना विचारली की इथे जास्ती रावराणे कुटुंब आहेत आणि ते मूळचे राजस्थानचे आहेत आणि ते महाराणा प्रताप यांचे वंशज किंवा त्यांचे ते तिथून ते इथे आलेले आहेत. मी पण राजस्थानचा आहे. बरेच लोकांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला भेटून आम्हाला चांगले वाटले, तसंच मला पण आप-, आपण सर्व लोकांना भेटून खूप चांगला वाटले आणि आणि असा चांगला मला अनुभवता यायला याची संधी दिल्याबद्दल मी माझे सर्व सहकारी आणि आपण सर्व ग्रामस्थ यांचा मी मनापासून धन्यवाद करतो. सी यामध्ये जो महत्त्वाचा आहे की हे जो संवाद आहे, आता आपण जरी सिम्बॉलिक करत असलो, मी इथे आलोय, आमचे सहकारी आले, तरी हा संवाद खूप डे टू डे मध्ये राहिला पाहिजे. आपला जो काही पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी आहे किंवा बीटचे जे अंमलदार आहेत, पोलीस पाटील आहेत, यांच्याशी हे संवाद कायम स्वरूपाचा राहिला पाहिजे. जेव्हा काही आवश्यकता पडते तेव्हा आपण पोलिसांची आपण त्यांना कॉल करतो किंवा त्यांना माहिती देतो. पण मला वाटतं की आपण जे शांतीच्या काळामध्ये जे आपण संवाद साधतो ते खूप महत्त्वाचं आहे.
इथे आता मी एक आमचे जो खाली बसलो होतो काही पत्रकार महोदयांशी पण माझी भेट झाली. काही जे जुने माजी सरकारी कर्मचारी आणि एक पोलीस अधिकाऱ्यांची पण भेट झाली आणि इथे त्यांनी सांगितले की इथे खूप मुले आहेत, ते बाहेर गेलेले आहेत, कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. चांगला वाटतो की संदीप पाटील साहेबांनी इथे लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे की लोकल जे विद्यार्थी आहेत ते इथे शिक्षण घेत आहेत. तशा प्रकारची आपल्याला लोकांना नोकरीसाठी, तरुण वर्गाला नोकरीसाठी काही करता येईल, त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटकडून काही करता येईल सुरक्षात्मक वातावरणासाठी, किंवा जे कोणी इथे काही नोकरीसाठी काही करायला तयार आहेत त्यांना कसं सुरक्षात्मक आपल्याला वातावरण देता येईल त्याचे पण आपण प्रयत्न करू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.